प्रभाग क्रमांक 1 कुंभारवाडा या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या मारोती मंदिर सभागृहाचे भूमिपूजन भैया साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सर्व नागरिकांच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार करून सभागृह दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून किशन महाराज काजगुंडे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, सभापती तानाजी बेंडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत विधानसभा अध्यक्ष जिजामामा हरणे, तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष सत्तारभाई, युवक विधानसभा अध्यक्ष आशीर्वाद इंगोले, युवक तालुका अध्यक्ष मनोज भालेराव, बालाजी मोरे, शहर कार्याध्यक्ष नम्मूभाई, नगरसेवक सचिन दगडू, ईश्वर तांबोळी, मंगेश बांगर, संघरत्न इंगोले, रवी डोळसे, जगदीश देशमुख, धम्मपाल काळे, नागेश दातार, संजय दासीवार, रामलाल, केशव काका दिल्लीकर, गंगाधर मोरे, लक्ष्मण वाघ, विठ्ठल हंबर्डे, खैसरभाई, संदीप पवार आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भट्ट्यावर आधारित उपजीविका करून पोट भरत असतो. यानंतर मातंग समाज, भोई समाज, मराठा समाज असे भरपूर समाज या ठिकाणी थोड्या बहुत प्रमाणावर शेतीवर आणि वीटभट्टीवर काम करून उपजीविका भागवत असतात. परंतु या समाजातील काही लोकांचे ज्यावेळेस सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम करायचे असतात, ते कार्यक्रम आपल्याला उघड्यावर करायची वेळ येत होती किंवा एखाद्या मंगल कार्यालय करावं लागत होतं, त्याचा आर्थिक भुर्दंड आपल्याला सहन करावा लागत होता. ही बाब आमच्या सर्वांच्या लक्षात आल्याने आम्ही ही गोष्ट राजूभाई यांच्या कानावर टाकली आणि येत्या 1 ते 1.5 महिन्याच्या आत आमच्या विनंतीला मान देऊन राजूभाई यांनी जवळपास 60 लाखाचा निधी, कधी न कोण्याच 60 लाखाचा निधी आमच्या विनंतीला मान देऊन राजूभाई यांनी या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर येत्या काळात हे सामाजिक सभागृह उभं राहिल्याच्या नंतर गल्लीतील जे विविध समाज आहेत त्या समाजातील लोकांचे धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम या सभागृहामध्ये मोफत होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे त्यांचा आर्थिक त्रास आणि वेळेची बचत होणार आहे. त्यामुळे या सर्व समाजाच्या वतीनं मी राजूभाई यांचे शतशः आभार मानतो आणि येत्या काळामध्ये सुद्धा उर्वरित काम राजूभाईच्या हाताने पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये ते काम पूर्ण करो अशी बजरंगबली चरणी प्रार्थना करतो. त्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत अशी तुमच्या सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
की सगळे उत्सुकतेने नवयुवक इतर आलेले आहेत. आपले ईश्वर तांबोळी, बाळू मोरे, अनेक सगळं नावं घेऊ शकत नाही मी, तरी सगळे हौशेनं आलेत, कारण की आपल्या मारुती मंदिरापाशी एक सभागृह व्हावा सर्वांची इच्छा होती. आल्याबद्दल अभिनंदन करतो, राजमाना दिल्याबद्दल अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, याच्या नंतर ते आपल्याशी उभे आहेत पाठीशी, आपण त्यांच्या पाठीशी ते उभे राहू अशी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय
नंतर आपल्या वार्डातीलच सगळेच कंपनी माझ्याकडे आले आणि त्यांनी म्हणले की बाबा आम्हाला इथं सभामंडप पाहिजे मारुती मंदिराच्या परिसरामध्ये, की ज्या मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण मान झुकवितो, प्रत्येकाच्या समाजामध्ये वेगवेगळे देव आपण मानतो, कोणी त्यांना ईश्वर मानते, कोणी त्यांना अल्लाह मानते, हे सगळे च्या ठिकाणी आपण सगळेजण आपण आपल्या देवाच्या ठिकाणी आपण ज्याला मानतो त्या ठिकाणी आपण डोकं टेकविण्याचं काम करीत असतो, तिथं आपली श्रद्धा असते. तर मग त्या ठिकाणी आता तुमचे आमचे धार्मिक कार्यक्रम जर करायचे असतील तर ते समजा जर पावसामध्ये किंवा कुठेही घाणीच्या साम्राज्यामध्ये उघड्यामध्ये करत नसतात, तर त्यासाठी मला आमचे सगळेच कंपनीनं आले आणि त्या दिवशी म्हणले की बाबा आम्हाला सभागृह पाहिजे, तुम्ही सगळ्या समाजासाठी सभागृह दिले, मग आमच्या सभागृहासाठी सुद्धा आपण सभागृह दिलं पाहिजे. मी एका मिनिटात त्यांना म्हणलं की तुमचे धार्मिक कार्यक्रम तिथं असतील, तुमच्या लेकीबाळीचे लग्न तिथं होत असतील, आज माझ्या बहिणीचे तिथं साखरपुडे होतील, आपले काही तिथं आपण बघत असताना पोथीचे कार्यक्रम असतील, आपले धार्मिक कार्यक्रम जे काय असतील ते करण्यासाठी निश्चित मी एका मिनिटात त्यांना सांगितलं काका की सभागृह तुम्हाला उपलब्ध करून देण्याचं काम करण्यात येईल. हे सगळं करत असताना फक्त आमदारानं कुठेही काका मी मला सोयाबीन विकून, कापूस विकून, हळद विकून हे सभामंडप दिलेलं नाही. जे तुम्हाला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मताचा अधिकार दिलाय, जे तुम्हाला आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिमान दिलाय, त्या माध्यमातून तुमच्या मताच्या
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.